पुण्यातील महादेव गोविंद रानडे ट्रस्टच्या मालकीची 16 एकर जमीन फसवणूक करून बळकावण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सर्वंट सोसायटी ऑफ इंडियाचे सचिव मिलिंद देशमुख यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रानडे ट्रस्टची शेवाळवाडीमध्ये 16 एकर जमीन आहे, तर हे ट्रस्ट सर्वंट सोसायटी ऑफ इंडियाशी संलग्न आहे आणि या सोसायटी ऑफ इंडियाचे सचिव देशमुख यांनी बनावट कागदपत्रांचा आधार घेत ट्रस्टची जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली. या प्रकरणी ट्रस्टच्या सदस्यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ते रानडे ट्रस्टचे जे 5 मेंबर असतात त्याच्या स्वतःचे एक कॉन्स्टिट्यूशन आहे. त्या कॉन्स्टिट्यूशनचे पलीकडे जाऊन ते काही लोकांनी स्वतःला त्या काही डॉक्युमेंट फोर्ज करून स्वतःचे त्या रानडे ट्रस्टचे मेंबर झाले. त्यामध्ये 3 इसमाचे विरुद्ध हे गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये मिलिंद देशमुख, सागर काळे आणि विशाल धनकवडे असे 3 इसमाचे नाव आहे. आता पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
Zee 24 taas.